नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आयुषने विशालचा मोबाईल हातात घेतलेला आहे आणि आता त्याने विशालची स्वीटहार्ट जी काही असते ना तिला मेसेज केलेला असतो. आता आयुष असा मेसेज करतो की रत्ना पारखेंच्या स्टोरूममध्ये मला भेटायला ये. आता मात्र तेवढ्यात विशाल तिथे येतो, तेव्हा आयुष लगेच त्याचा मोबाईल ठेवून बाजूला जातो आणि हसत असतो, कारण आता त्याचं काम फत्ते झालेलं असतं. तेवढ्यात विशालची आई येते आणि म्हणते, अरे विशाल, तू इथे काय करतोय? तू तर सिंधूजवळ बसायला हवं ना, चल तिकडे, सर्व तयारी झाली, चल, असे म्हणून आता विशालला सिंधूजवळ बसवलं जातं. तर आयुष आणि अन्वीने खरा चेहरा त्याच्या स्वीटहार्टचा नेमका कोणता आहे हे बघण्यासाठी हा सगळा प्लॅन केलेला असतो. त्यानंतर गुरुजी येतात आणि पूजेची सर्व तयारी झाली असे म्हणून आता मुलामुलीला तिथे पाटावरती बसण्यासाठी सांगतात. तर इथे राजश्री लगेच बोलते, हो सगळी काही तयारी झाली गुरुजी. आता सिंधूला आणि विशालला त्या पाटावरती बसवले जाते. मात्र खूप टेन्शनमध्ये असते, कारण तिला काय करायचं होतं आणि काय होऊन बसलंय या विचाराने ती गोंधळून गेलेली असते. ती एकटक राघवकडे बघत असते. तर विशाल बोलतो, सिंधू चल पटकन, पूजेला बसायचंय ना, चल. आता मात्र समोरच राघव, विनू आणि मधू असतात. ते तिघांना असं खुश पाहून इथे सिंधूलाही आणखीनच त्रास होत असतो. तर आता मधू मात्र खूपच खुश झालेली असते, कारण पूर्ण जग जिंकल्यासारखा तिला आनंद झालेला असतो. खूपच आनंद झालेला असतो, कारण आता एकदा ही पूजा आणि सिंधूचं सगळं काही झालं ना की मग सिंधू या घरातून कायमची निघून जाईल, एकदाची कटकटच जाईल. तरी ते सिंधूला मात्र राघवचं आणि तिचं लग्न आठवत असतं, परंतु कुणाला तरी वचन दिल्यामुळे तिला हे सगळं काही करावं लागत असतं. राघवही सिंधूकडे एकटक बघत असतो आणि त्यालाही त्याच्या लग्नाचे सर्व काही क्षण आठवत असतात. तर सिंधू मनाशीच म्हणत असते, हे सगळं काय होत आहे, मी काय करते, तिला काही सुचत नसतं. पण मात्र मधू तर खूपच खुश असते, कारण आता सिंधूचं एकदा का लग्न झालं की राघव पूर्णपणे तिचा होणार असतो. आता ती खूपच खुश झालेली असते, त्यासाठीच तिने हा सगळा घाट घातलेला असतो. आता मात्र पूजा सुरू असते, सर्वजण शांतपणे बघत असतात. तर मधू मात्र खुश होऊन राघवकडे बघत असते. तर सिंधूच्या मनात खूप सारे प्रश्न निर्माण झालेले असतात, कारण ती म्हणत असते, ही सगळी पूजा मी राघवबरोबर करायला हवी होती, पण हे काय होतंय, मी का मधुताईंना वचन दिलं, त्यांच्या सुखासाठी मी माझा त्याग करते, सगळ्यांना दुखावते, विनू, आई, बाबा सर्वांचं मन दुखावते मी, आणि त्यात माझी सावी, तिचंसुद्धा मन दुखावते मी. इथे राघवही एकटक सिंधूकडे बघत असतो आणि म्हणत असतो, हे सगळं काय करते सिंधू, तू नकार द्यायला हवा. तो मात्र शांतपणे सिंधूकडे बघत असतो. तरी ते विशालही खूपच खुश असतो. त्याला हे लग्न करायचं नसतं, पण त्याच्या आईसाठी तो हे सगळं करत असतो, कारण त्याच्या स्वीटहार्टने असं सांगितलं असतं. त्यानंतर गुरुजी बोलतात, चला आता नवरा मुलीने आणि नवरदेव मुलाने एकमेकांना अंगठ्या घालून घ्या. मग आता लगेच अंगठी घालण्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो.
तर आता सिंधू विशालला अंगठी घालणार तेच लगेच राघव जोरात किंचाळलेला असतो. तर अन्वी म्हणत असते, नाही, राघव मामाचं प्रेम मी त्यांना मिळवूनच देणार आहे, पण या सगळ्याचा ब्लेम राघव मामावर येता कामा नये, विशालवर यायला पाहिजे. यासाठी तिने खूप मोठा असा प्लॅन केलेला असतो. तेव्हा आता राघव थांबा म्हटल्यानंतर सगळे त्याच्याकडे बघू लागतात. तेवढ्यात अन्वी समोर येते आणि म्हणते, अरे विशाल, तुला जर या घरात एंट्री करायची असेल तर तुला टॅक्स भरावं लागेल. आता लगेच विशाल म्हणतो, म्हणजे काय म्हणायचंय तुला नेमकं? मी बोलते, अरे मी, सावी, विनू, रेश्मा मामी आम्हाला सगळ्यांना 5-5 हजार रुपये टॅक्स द्यावा लागेल. रत्न पारख्यांच्या घरात यायचंय ना तुला? आता मात्र सर्वजण हसू लागतात. तेव्हा राजश्री आणि रत्नाकर काका म्हणतात, अन्वी हे जरा अतिच होतं या, 5-5 हजार रुपये. अन्वी बोलते, नाही नाही, मला ना 5,000 रुपयेच हवे. ती आता सर्वांची परमिशन घालते आणि म्हणते, ठीक आहे ना, मी बोलते ते बरोबर आहे ना? तेव्हा आता मधू म्हणत असते, ह्या मुलीने काय मध्ये अडथळा आणलाय, काय चालू आहे हिचं? तर आता अन्वीने हे मुद्दाम केलेलं असतं, कारण राघववरती काही ब्लेम येऊ नये, सगळं काही विशालवर यावं म्हणून ती प्रयत्न करत असते. मग आता विशाल लगेच अन्वीला 5,000 रुपये देतो. आता लगेच सर्वजण तिच्याकडे बघतच असतात. त्यानंतर गुरुजी म्हणतात, चला चला रिंग एक्सचेंज करून घ्या आणि घ्या बरं बोटामध्ये घालून. आता लगेच राघव सिंधूच्या हातात ती रिंग देत असतो आणि तो एकटक सिंधूकडे बघत असतो. त्याला त्याच्या आणि सिंधूचे ते काही क्षण आठवत असतात. सिंधूलाही आठवत असतं, राघवनी जेव्हा तिला रिंग घातलेली असते तेव्हा सांगितलेलं असतं, ही रिंग तू कधीही तुझ्यापासून दूर ठेवू नको, कायम तुझ्या जवळच ठेव. आता मात्र सिंधू खूप नाराज असते, तिच्या चेहऱ्यावरती थोडासुद्धा आनंद नसतो. तर आता लगेच विशालची आई बोलते, विशाल चल आता तू सिंधूला घाल बरं अंगठी. आता विशाल सिंधूच्या हातात अंगठी घालू लागतो. तर लगेच तो बघतो तर सिंधूच्या बोटातून रक्त येत असतं. तो जोरात किंचाळतो आणि म्हणतो, सिंधू काय लागलंय तुझ्या बोटाला, काय झालंय? आता मात्र असे म्हणताच राघव धावतच सिंधूजवळ येतो आणि सिंधूचा हात हातात घेतो आणि लगेच म्हणतो, काय झालंय, काय लागलंय? आणि त्याच्या रुमालाने लगेच त्या सिंधूच्या बोटाचे रक्त पुसू लागतो. आता सर्वजण मात्र राघवकडे बघू लागतात. तो लगेच अन्वीला फर्स्ट एड बॉक्स आणायला सांगतो आणि सिंधूच्या त्या जखमेला मलम लावू लागतो. सिंधू मात्र राघवकडे बघत असते, कारण ती मनाशीच म्हणत असते, राघवचं माझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे, तो सगळं काही मनापासून करतोय. पण मात्र विशालला तरी ते धक्का बसलेला असतो राघवचं असं वागणं पाहून. त्याला तर काय करावं काही सुचतच नाही आणि मधू तिला तर खूपच राग आलेला असतो. एवढ्यात आता काव्या म्हणत असते, आता तर सीमा मामीच्या हाताला लागले, मग आता रिंग कशी घालणार, हा कार्यक्रम कसा होणार? तेव्हा आता लगेच सिंधू म्हणते, एका हाताला लागले म्हणून काय झालं, दुसरा हात आहे ना, त्याला कुठे काय लागलंय, त्यात रिंग घालता येईल ना. आता सिंधू लगेच मनाशी म्हणते, म्हणजे राघवने ज्या बोटात अंगठी घातली आहे त्या बोटात कुणालाही अंगठी घालता येणार नाही, राघवची जागा तशीच राहणार आहे. आता लगेच सिंधूच्या उजव्या हाताच्या बोटामध्ये अंगठी घातली जाते. ती मात्र सारखी एकटक राघवकडे बघत असते आणि ते राघवही विचार करत असतो, सिंधू या सगळ्याला नकार का देत नाही. त्यानंतर मग लगेच आता सर्वजण मिळून सेल्फी काढत असतात. पण मात्र राघव सेल्फी न काढता रागानेच आतमध्ये निघून जातो. तर अन्वी आणि आयुष हे सगळं बघत असतात, त्यांनाही खूप वाईट वाटलेलं असतं. तर आता या सर्वांना सेल्फी काढताना बघून राघवला खूप राग येतो. तर सिंधूच्या लगेच खांद्यावरती विशाल हात ठेवून फोटो काढत असतो. आता हे बघून तर मात्र राघवला खूपच राग येतो, तो लगेच आतमध्ये निघून जातो. तर इथे सिंधूही खूपच उदास असते. ते मात्र सिंधूही खूपच गोंधळून गेलेली असते. राघवच्या या सगळ्या वागण्यामुळे तिला कळत असतं राघव तिच्यावरती किती प्रेम करत आहे, पण तिने हा शब्द का दिला हे काही तिला सुचत नसते. तर आता त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सिंधूच्या डोक्यावरती घरातील झुंबर पडलेलं असतं. तिचा ॲक्सिडेंट होता होता थोडक्यात वाचलेला असतो, तिला दुखापत झालेली असते, तरीही मात्र विशाल तिची काहीही विचारपूस करत नाही. तेव्हा लगेच राघवला आता खूप राग येतो. तेव्हा राघव आता सर्वांसमोर विशालचा खरं रूप सांगतो आणि म्हणतो, हा विशाल खोटारडा माणूस आहे आणि त्याचं आणि सिंधूचं लग्न कधी होऊ शकत नाही. आता सर्वांसमोर राघवने असे सांगताच मधुलाही धक्का बसलेला असतो, कारण आता सिंधू आणि विशालचं लग्न मोडलेलं असतं. तर सिंधू मात्र राघवकडेच बघत असते. राघव हे सगळं काय करतो हे तिलाही काही कळत नसते. पण आता सिंधू आणि विशालचं लग्न मोडलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.